नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. TIWSA तालुक्यातील सार्सी या गावामध्ये पार्वती माता गौमाता एकाशती अमृत महोत्सव एकशे सत्याहत्तर वर्ष पुण्यतिथी महोत्सव पार पडला. सार्सी गाव हे एक तीर्थक्षेत्र आहे. सार्सी या गावात दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला पुण्यतिथी महोत्सव घेतला जातो. या पुण्यतिथी महोत्सवामध्ये भागवत, भजन, हरिपाठ, कीर्तन आणि विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम घेतले जाते. या गौमातेबद्दल महत्त्व सांगतात. सार्सी या गावामध्ये एक बेलाचे वृक्ष होते. या वृक्षाखाली रोज गौमाता बसत होती. या गौमातेच्या डोक्यावर रोज पहाटे बेलाचे पान पडत होते. सूर्योदय झाल्यानंतर गौमाता पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालत होती. गावातील पूर्ण रोगराई मुक्त होत होती. सार्सी या गावात अठराव्या शतकापासून पुण्यतिथी महोत्सव सोहळा पार पडतात. या पुण्यतिथीला मोठी यात्रा भरते. या पुण्यतिथीला अमरावती जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने भक्तगण दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाळे.
मी मंगेश हरिभाऊ विजापुरे. सार्सी या गावात अठराशे शतकापासून गोमातेचा कार्यक्रम चालतात आणि बरेचसे लोकांना या गाईचं महत्त्व कळलेलं म्हणून या अठराव्या शतकापासून बरेचसे यात्रे यात्रा भरतात आणि दुरून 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 भाविक येतात, हजारो भाविक येतात. आणि या गाईचे महत्त्व असे आहे की एक सार्सी या गावामध्ये एक बेलाचं झाड होतं आणि त्या बेलाच्या झाडाखाली खाली एक गाय बसत होती आणि गाय बसत असताना रोज सकाळी पाच वाजता एक बेलाचं पान त्या गाईच्या डोक्यावर पडत होतं. पडल्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर गाय उठून पूर्ण गावात प्रदक्षिणा करे, गावातली पूर्ण रोगराई पूर्ण मुक्त होय आणि बरेचसे लोकांना प्रसाद झाले. असेच या अठराव्या शतकापासून कार्यक्रम सुरू होत आहे आणि आताही मोठ्या पब्लिकनं कार्यक्रम होत आहे.
मी ऋतिका अशोकराव कोहळे. अ, सार्सी गायची हे गाव एक अ, तीर्थक्षेत्र क्षेत्र बनलेलं आहे आणि या गावात दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला कार्यक्रम होतो. अ, खूप मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा केला जातो. तसेच इथे सात दिवसाचे भागवत आणि हरिपाठ, अ, सोबतच कीर्तन, कीर्तनाचे कार्यक्रम पण सोबतच होतात आणि तसेच अ, खूप मोठ्या अ, संख्येने भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला जातो. खूप शिस्तप्रिय आणि खूप छान आणि खूप छान छान देखावे पण साजरे केले जातात. तसेच अ, आपण बघू शकता साईडला सगळे अ, दुकानं पण दिसत आहे तुम्हाला. स- यात्रा पण खूप छान भरलेली असते.
आणि गाईचं महत्त्व सगळ्यांनाच आता हळूहळू सगळ्या ठिकाणी माहिती झालेलं आहे. सगळ्यांना अ, सगळ्यांना त्याची माहिती मिळत आहे आणि तसेच सर्व इतर ठिकाणावरून सगळे भाव भाव भावभक्ती सॉरी.
कामने वाळवंट उत्सव काला वाटू एकमेका वैष्णवता संभ्रम.